नमस्कार. आज मी तुम्हाला मी या विषयावरचा माझाच एक लेख ऐकवणार आहे. आज मला सकाळी सकाळी नेहमीप्रमाणे जाग आली. उठावं की अजून थोडं झोपावं या संभ्रमावस्थेत असतानाही शेवटी उठलेच. तसा आज रविवार, त्यामुळे घरातले सगळे जरा निवांत, पण मला काय चार कामं जास्तीचीच करावी लागतात ना सगळे घरात असल्यामुळे. हल्ली उठल्यानंतर आधी थोडं वाचते. स्वतःला चार चांगल्या सवयी लावाव्या एवढाच खरं तर उद्देश. हो, म्हणजे मला काही वाईट सवयी आहेत असं नाही हं. बघितलं, आलाच हा मीवर. लिहिलेल्या चार ओळीत हा मीच डोकावतोय. मी, मला, माझं असंच करत असतो ना आपण. आपल्या प्रत्येक गोष्टीत हा मी असतो. माणसाला तो कधीच सुटत नाही. मी केलं, मी नसतं केलं तर हे झालंच नसतं. आज माझ्यामुळे तू इथे आहेस अशी आणि यांची जणू नातेवाईक असणारी कितीतरी वाक्य आपण कुणा ना कुणाकडून तरी रोजच ऐकत असतो. किंबहुना आपण स्वतः बोलत असतो. एकूण काय तर हा मी कोणालाच सुटलेला नाही. वाचन संपलं, आता काहीतरी लिहावं असं वाटत होतं, पण काय तेही सुचत नव्हतं. खूप दिवसात चांगलं असं काही लिखाण झालं नाहीये ही मनात खंत होतीच, म्हणून हा लेखन प्रपंच. पण गाडी तर विषयावरच अडलेली. चारदा लिहून विषय खोडले, पण काही सुचतच नव्हता. या सगळ्याच विचार करताना या सगळ्याचाच विचार करताना हा मी मला सापडला. सुरुवात केल्यापासून माझ्या लिखाणातही या मीने माझ्या नकळत कधी प्रवेश केला मला कळलंच नाही. मी सकाळी लवकर उठले, मला चार कामं जास्तीची करावी लागतात, मी, मी आणि मीच. मी नाही केलं तर कामं होणारच नाहीत असं काही नाही ना. मी नाही केलं तर दुसरा कोणीतरी करेल. पण माणसाला मी पण काही सुटत नाही. खरं तर कुणाचं कुणावाचून काहीच अडत नसतं, पण तरी माणूस या मीपणाच्या मागे लागतो. मीच का करू, व्हाय मी, असे खूपसे प्रश्न आपल्याला सतत पडत असतात. एकदा सहज नवऱ्याला म्हणाले, मी नसले तर तुमचं कसं होणार? ते पटकन बोलून गेले, जे आणि जसं व्हायचंय ते होईलच, काहीतरी तर होईलच ना, राहणार काहीच नाही. त्यांचं उत्तर ऐकून मी धाडकन जमिनीवर आपटले.
त्यांचं काही चुकीचं नव्हतं. कुणाच्या असल्या नसल्याने माणसाच्या जीवनावर थोडा परि थोडाफार परिणाम होत असेल, पण राहून काहीच जात नाही. काही ना काहीतरी होतच. आज सकाळी सकाळी आनंद पिंपळकरांचं आनंदी मृत्यू हे एक पुस्तक वाचायला घेतलं. मृत्यू हे जीवनाचं एक शाश्वत सत्य. प्रत्येक जण मरणाला घाबरतो, पण मृत्यू अटळ आहे, तो कुणालाच चुकलेला नाही. या पुस्तकाच्या सुरुवातीलाच कवी चंद्रकांत वानखेडे यांची मृत्यू या विषयावरची कविता वाचली. या कवितेतल्या शेवटच्या चारोळ्या चारोळी मला खूप भावली. आता विचार कुठले तुझे अस्तित्व संपले, आता विचार कुठले तुझे अस्तित्व संपले, धागा नात्याचा तुटला, सारे मातीमोल झाले. नचिकेत आणि यम यांच्यातला संवाद आज मला नव्यानेच कळला. वाचनाने माणूस समृद्ध होतो म्हणतात ते काही खोटं नाही. सुरुवातीचेच दोन तीन पानं वाचले आणि मला हे पुस्तक आवडलं. पुढे काय असेल याची उत्सुकता लागली. विषय वाचून मला वाटलं की मृत्यू आनंदी कसा असू शकतो, पण मग तो आनंदी का नसावा? माणसाच्या आयुष्यातले ते शाश्वत असं सत्य आहे. जसा जन्मानंतर आनंद होतो तसा मृत्यूनंतरही व्हायलाच हवा का? ती व्यक्ती आपल्यातून जाते, शरीराचा नाश होतो, पण आत्मा तर अमरच असतो ना, तो कधीच मरत नाही. आपल्याला गेल्या जन्माचं काही आठवत नाही इतकंच. एखादी व्यक्ती मेल्यानंतर दुसऱ्या शरीरात त्या व्यक्तीचा आत्मा प्रवेश करतो असं म्हटलं जातं, आणि ते खरं असेल तर ती व्यक्ती दुसऱ्या रूपात आपल्या आजूबाजूलाच असायला हवी ना. मनाचे मनाशी, आत्म्याचे आत्म्याशी असलेले ऋणानुबंध असे लगेच संपतात का? फक्त आपल्याला काही आठवत नाही इतकंच असावं. एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात आली तर आपण पटकन बोलून जातोच ना की गेल्या जन्मीचे काहीतरी ऋणानुबंध असतील. मग ते खरंच असेल का? बापरे, केवढे विचार. मनापासून, मीपणापासून सुरू झालेली माझी गाडी वळण घेत घेत मृत्यूपर्यंत कशी आली माझं मलाही कळलं नाही. माणसाचं मन कधी कुठे जाईल सांगताच येत नाही. बहिणाबाईंच्या कवितेच्या ओळी लगेच आठवतात. मन वढाय वढाय हुब्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. मन खूप चंचल असतं, कधी कुठे जाईल हे सांगता येत नाही. समर्थ रामदासांनी तर या मनात मनावर कितीतरी श्लोक लिहिले आहेत. चला आज इथेच थांबते, मला दुसरी कामं आहेत. बघा आलाच की नाही हा मी वर परत, तो येणारच असतो. मी मी परत आणि परत परत मीच. आपण स्वतः त्याला स्वतःपासून दूर करत नाही तोपर्यंत आपल्याला हवा तिथपर्यंत तो असतोच. मी. माझा लेख कसा वाटला, आवडल्यास आणि माझं चॅनल आवडत असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.